अ, विषारी फुरसे जातचा साप हा आढळून आला. डॉक्टर पांचाळ कृष्ण यांच्या इथे आज घरामध्ये हा दुर्मिळ साप आहे. अ, ह्याचं नाव आहे फुरशे. आज आढळल्यास, कारण हा हे जात कमीत कमी मला वाटते गेल्या तीन ते चार वर्षापासून हे जात सापडल्याची अधिक उत्तम लांबी तीन ते अडीच फूट, त्याच्या व्यक्तिक जास्त नाही, परंतु हा खूप म्हणजे खूप विषारी साप आहे. ह्याला जास्तीत जास्त लोक परडाचं पिल्लू असं समजून अ, त्याला बघितलं जातं आहे, परंतु हा अ, जास्त करून अ, डोंगराळ भागामध्ये दगडाखाली जास्त करून म्हणजे वस्तीमध्ये येत नाही. परंतु ह्यांच्या घरी परवा घरचं बांधकाम असल्यामुळं त्या बहुतेक इटामुळं या यांच्या घरी वाळू आल्या, त्या वाळूच्या दरम्यान त्यांच्यासोबत हा येऊ शकतो. प्रत्येक ठिकाणी अ, तापमान वाढल्यामुळं हा साप थंडीतून अ, म्हणजे गरमीतून अ, थंड ठिकाणी असं यावं असं आल्यामुळं असे दुर्मिळ साप बघायला भेटत आहेत. आणि असंच अ, माझी एक अ, कळकळीची विनंती आहे सगळ्या अ, रहिवाशाला की सापाला न मारता प्रत्येकाने एखादी सर्पमित्राला बोलून त्यांचं जीवन जीव वाचून त्यांना मुक्त करावे, कारण असं जर तुम्ही सापाला मारत गेलत असेल तर साप हा दुर्मिळ होऊन जाईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता आम्ही ह्याला पकडून अ, ज्या ठिकाणी अ, वन्य विभागाची जागा असते फॉरेस्ट डिपार्टमेंटची, त्या ठिकाणी आम्ही ह्याला व्यवस्थित ठिकाणी त्याला थंड ठिकाण जिथं आहे तिथं त्याला आम्ही सोडलं जाईल.